Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
येथे झालेल्या पहिल्या स्पर्धेत ती उतरली आणि तिने सुवर्णपदक जिंकलं. अशी आपली amala brahmachari यंदाच्या महाराष्ट्र श्री स्पर्धेत उतरणार आहे. तर त्या स्पर्धेविषयी तिच्या भावना जाणून घेऊया आणि एकंदरीत तिचा bodybuildingचा प्रवास जाणून घेऊया. amala brahmachari ही amala नक्की आली कुठून? आधी तर कधी bodybuildingमध्ये दिसली नाही.
bodybuilding तर तसं अनेक वर्ष करतच होते, पण कसं आहे की ते माझ्या स्वतःसाठी, माझ्या पॅशनसाठी करत होते. आणि जसे मसल्स वाढत गेले, माझे हजबंड जे आहेत मिस्टर संजय पाटील, ते म्हणाले की एवढे वर्ष स्वतःसाठी करते तर एक प्रोफेशनल लेवलला का नाही जात. तर अगोदर जरा दुर्लक्ष केलं, पण नंतर मलाही वाटलं की एवढे आपण मेहनतीने एवढी बॉडी बनवतो आहे तर जगाला पण दाखवूया की महिला पण bodybuilding करू शकते. म्हणून एक चांगली संधी आली आणि चंदीगडला जो फेब्रुवारीमध्ये जो फेडरेशन कप झाला त्याच्यामध्ये मी पार्टिसिपेट केलं आणि त्याच्यामध्ये टायटल विनर होते. नाही, तसं तर bodybuilding 7 ते 8 वर्ष करते, पण कॉम्पिटिशनसाठी जे प्रोफेशनली जी बॉडी बनवली ते एक 4-5 महिन्यामध्ये बनवलेली. नाही, कारण जिम मी आता एक गेले अनेक वर्ष करते. तर स्कूलमध्ये होती तेव्हा टेनिस वगैरे खेळायची, पण जशी जिम जॉईन केली, मला अगोदरपासूनच एक मस्क्युलर बॉडी जे आपण म्हणतो त्याचं एक क्रेज होतं की मला कधीच असं स्किनी किंवा असं नॉर्मल मुलीसारखं कधीच दिसायचं नव्हतं. संख्या आपण आता जे करंट जे ॲथलीट्स आहेत माझ्यासारखे जे bodybuildingमध्ये ऑलरेडी कॉम्पिटिशन वगैरे खेळतात त्या लोकांनी आणि आपले हे जे ऑर्गनायझेशन्स आहेत त्यांनी असे इव्हेंट्स जास्तीत जास्त ऑर्गनाईज करून ॲथलीट्सनी जास्तीत जास्त कॉम्पीट केलं पाहिजे आणि महिलांना तसं मोटिवेट केलं पाहिजे, एक चांगला मेसेज दिला पाहिजे की जसं पूर्वी कसं होतं, जेवण बनवणं म्हणजे घरामध्ये आई किंवा आपली बहीण वगैरे जेवण बनवायची, पण आज जर तुम्ही बघाल 5 स्टार हॉटेलमध्ये मेन शेफ जो असतो तो आज एक पुरुष आहे. तर महिलांनी बरेचसे सेक्टर्समध्ये कॅप्चर केले, जसं आता एक पायलट पण एक महिला असते, तर मग बॉडी बिल्डिंगमध्ये का पाठी राहावं? आणि दुसरी गोष्ट असं आहे ना की महिलांचा एक माइंडसेट आहे की मी जर मसल्स बनवले तर मी फार अशी पुरुषी दिसेन आणि म्हणजे माझं असं मी काहीतरी विचित्र दिसायला लागेन, असं नाही आहे. मसल्सला पण एक ग्रेस असतो आणि मला तरी असं वाटतं एक महिला जिला मसल्स आहेत त्याच्याहून सुंदर गोष्ट अजून काही नसेल. म्हणजे चालू तरी झालं आहे, कारण आता एवढ्या ठिकाणी मी जाते तर मुली स्वतःहून येऊन विचारतात, फोटो घ्यायची इच्छा करतात. तर मला तरी असं वाटतं की ती सुरुवात आहे. माझं जर पर्सनल ओपिनियन विचारलं तर मला बिकिनीमध्ये घालण्याबद्दल कधीच काही असं लाज वाटली नाही की घाबरले नाही. पण जर इतर महिलांबद्दल विचारलं तर कसं माहिती आहे, जरा थोडंसं मे बी घरातले जर म्हणजे असं घरातले परमिशन देत नसतील म्हणून एक भीती असेल, किंवा एवढ्या पुरुषांच्या समोर मी फक्त टू पीसमध्ये माझं अंग दाखवणं याची भीती असेल, किंवा भीतीपेक्षा एक लाज जी म्हणतो आपण ती असेल. पण कसं माहिती आहे, जसं प्रत्येक स्पोर्ट्सचा एक युनिफॉर्म असतो तसं बॉडी बिल्डिंगचा युनिफॉर्म हा बिकिनी आहे. आपण एवढ्या कष्टाने बॉडी बनवतो, एवढ्या डिसिप्लिनने बॉडी एवढी बनवतो, मसल्स ग्रो करतो, जर तेच जर आपण दाखवू शकलो नाही तर मग ते स्पोर्ट खेळण्याचा काहीच अर्थ राहत नाही ना. आता मी माझे तर प्रयत्न तेव्हापासूनच चालायचे, जेव्हा मी अगोदर पण वर्कआउट करायची तेव्हा मी मुलींना सांगायचे की फक्त ते कार्डिओ मशीन करू नका, नुसते ते धावत सुटू नका, जरा वेट लिफ्टिंग करा थोडीशी. माझं असं हे मेसेज नाही आहे की प्रत्येक मुलीने माझ्यासारखं मसल्सच बनवले पाहिजे किंवा बॉडी बिल्डिंगमध्येच गेलं पाहिजे. पण एक कसं माहिती आहे, स्वतःच्या म्हणजे एक फील गुड एक फॅक्टर असतो, एक कमीत कमी एक टोन्ड बॉडी जो आपण म्हणतो, एक फिट बॉडी जो आपण म्हणतो ती तरी बनवावी. आठवड्यातले सगळे दिवस नको, 3-4 दिवस तरी तुम्ही जिममध्ये जा, स्वतःसाठी जा, इतरांसाठी नको, स्वतःसाठी जा. हे खरं आहे, कारण एकदा तुम्ही या जगात घुसलात ना तर जंक फूड हा जो प्रकार आहे ना, तुमची स्वतःचीच इच्छा होईल की आपण या फूडपासून लांब राहायचं. तर ते हळूहळू ते मेंटली हे होतं, म्हणजे मेंटली कन्झ्युम होतं की मला हे फूड न खाल्लेलं बरं आहे.
माझ्या मते खूप तगडी असं नाही आहे, कारण कसं आपण आता सध्या स्टेट लेवलला खेळतोय, तर माझ्या मते एक 8 ते 10 बॉडी बिल्डर तरी येण्याची अशी माझी एक्सपेक्टेशन आहे आणि तेवढे आले तर बरंच आहे. कारण कसं माहिती आहे, ती कॉम्पिटिशन ती खरी असते जेव्हा तुमच्याबरोबर तुमच्यासारखी जेव्हा ॲथलीट्स उभे असतात आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही एखादं मेडल मारणं ते जास्त. एकटी महिला या खेळामध्ये येऊ शकते, पण त्याच्यामध्ये तिला खूपच अडचणी येऊ शकतात. त्यापेक्षा एखादं कोण पाठीशी उभं राहिलं असेल तर ते खूपसं त्या महिलालाच इझी जाईल. कारण एक गॉडफादर जो आपण म्हणतो प्रत्येकाला एक वाट पाहिजे असतो, तसं या स्पोर्ट्ससाठी जर पाठीशी कोण उभं असेल तर तिचाच जर्नी जो आहे फिटनेसचा तो थोडा सोपा जाईल. डाएट तसा बघायला गेला तर पुरुषांचा आणि महिलांच्या डाएटमध्ये फारसा काही फरक नसतो, कारण बेसिकली आपण जो हा डाएट म्हणतो तो प्रोटीन बेस्ड डाएट असतो, कारण मसलला प्रोटीन पाहिजे असतं. प्रोटीन आपलं कशातून येतं? आपलं जे चिकन असतात, अंडी वगैरे असतात. तर त्यांना जो खर्च, हां, जर एखादा पुरुष जर 10 अंडी खात असेल तर महिला ॲट the most किती 5 ते 6 खात असेल, पण खर्च तर होणारच. तर जर एखाद्या पुरुषाला 40,000 होत असेल तर त्याच्यावरून थोडासा कमी खर्च होत असेल, पण खर्च होतो.
काय म्हणशील याबद्दल?
माझ्या ओपिनियनमध्ये तुम्ही जे बोललात ते तसं बरोबर आहे.
कारण दोघांना खर्च तर तेवढाच असतो, पण प्राईज मनी
बरोबर आहे. खर्च तेवढंच असतं, एफर्ट्स तेवढेच असतात आणि मेहनत तेवढीच असते. पण प्राईज मनी जेव्हा मध्ये इनजस्टिस होतं असं माझं तरी ओपिनियन आहे.
काय वाटतं? म्हणजे आता महाराष्ट्र श्रीला 1.5 लाख रुपये प्राईज मनी आहे आणि तिकडे 150 प्लेअर असतात आणि वुमन्समध्ये 10 प्लेअर असतात, तर यामध्ये कुठेतरी वरखाली होणार असं वाटत नाही का तुला?
प्राईज मनीबद्दल जर तुम्ही जे 150 मुलांनी जेवढा खर्च केला आहे तेवढ्याच 10 महिलांनी पण केला आहे ना खर्च.
प्राईज मनी
तर मी असं म्हणत नाही की अगदीच इक्वल द्या, पण एवढं पण अंतर ठेवू नका की तो अगदीच दिसण्यामध्ये येईल.
म्हणजे प्राईज मनी थोडीशी वाढली पाहिजे.
थोडीशी वाढली पाहिजे. कारण कसं होतं माहिती आहे, बऱ्याचशा महिलांना कसं हे म्हणजे पैशाची गरज असते, या स्पोर्टमध्ये उतरण्यासाठी पण पैशाची गरज असते. जर हे प्राईज मनी थोडं वाढवलं तर त्यांना पण असं वाटेल की बाबा एक आपल्याला एक सबस्टॅन्शियल अमाऊंट मिळते, तर आपल्याला अटेम्प्ट करायला हरकत नाही. तुम्ही जर फारच कमी रक्कम दिली तर ते बोलतील जेवढी मिळते त्याच्याहून दुप्पट तर माझा खर्च आहे, मग कशाला कोण येईल याच्यामध्ये. टार्गेट म्हणजे जसं म्हणतात स्काय is the limit. मला बॉडी बिल्डिंगमध्ये जो हायेस्ट टायटल आहे, जो इंटरनॅशनल लेवलला आहे, मला तो अचीव करायचा आहे. That is my target.
खेळ मी फक्त पैशासाठी असं खेळत नाही. एक पॅशन एक असतो, एक क्रेज असतो माणसामध्ये, त्याच्यासाठी खेळते. पण मी इतर महिलांसाठी म्हटलं की जर ते प्राईज मनी जर थोडीशी तुम्ही वाढवली तर ते एक त्यांच्यासाठी पण एक मोटिवेशन होईल की या खेळमध्ये उतरण्यासाठी. सजेशन आहे की आपले ऑर्गनायझेशन जे कॉम्पिटिशन ठेवतात, आता मुंबईमध्ये माझ्या मते एक 40, 40, 50 कॉम्पिटिशन होतात ज्याच्यामध्ये फक्त पुरुष उतरू शकतात, कम्पीट करू शकतात. तर माझं असं एक सजेशन आहे आणि एक रिक्वेस्ट आहे आपल्या ऑर्गनायझेशनला की संघटनाला की प्रत्येक कॉम्पिटिशनला जेवढ्या पण होतील, 40, 50, 60 जे कोणी होतील, त्याच्यामध्ये एक फिमेलसाठी एक गट ठेवावा. त्याच्यामध्ये मग 2 येऊ दे, 4 येऊ दे, किती पण येऊ दे, तुम्ही एंट्री घ्या. आज 2 आहेत, हळूहळू ते 2चे 20 होतील, हळूहळू ते 20चे 40 होतील. पण तुम्ही एक सुरुवात तरी करा की प्रत्येक कॉम्पिटिशनमध्ये फिमेलसाठी एक तरी गट हा ठेवला पाहिजे. पण स्पर्धक हळूहळू वाढतील ना, कमी येतील हे बरोबर आहे, पण ते जसे जसे तुम्ही प्रत्येक कॉम्पिटिशनला एक गट ठेवलात तसं मुलींचं एक मोटिवेशन वाढेल की बाबा या कॉम्पिटिशनमध्ये नाही तर आपण कमीत कमी पुढच्या कॉम्पिटिशनला आपण जाऊ. हळूहळू ते नक्कीच वाढेल. हा जो आकडा आहे तो हळूहळू नक्कीच वाढेल. आता मुंबई श्रीला जसं तुम्ही म्हणालात, आम्ही दोघं जणच होतो, पण तरी IBBFने एक चान्स दिला की दाखवण्यासाठी की कमीत कमी एक गेस्ट पोझिंगसाठी 2 फिमेल बॉडी बिल्डिंग आलेत. आता ते बघून बऱ्याचशा मुलींचं मन पण चेंज झालं असेल की नेक्स्ट मुंबई श्रीला आम्ही उतरू, त्याची तयारी पण कोणी चालू केली असेल. तर असंच प्रत्येक कॉम्पिटिशनला एक फिमेल गट तरी ठेवला पाहिजे, असं माझं तरी सजेशन. बिकिनीची भीती हे बघा, बिकिनी हे फक्त आपण स्टेजवरती एक किती 15-20 मिनिटाचा जो परफॉर्मन्स असतो तेवढा पुरतं घालतो, त्याच्यानंतर घालत नाही किंवा त्याच्या अगोदर घालत नाही. आणि एवढं महिन्यामध्ये एवढे कष्ट घेऊन कमवलेली बॉडी जर दाखवायची असेल तर बिकिनीपेक्षा जास्त कुठला चांगला पोशाख नाही आहे. तर त्याच्यामध्ये भीती आणि कसं माहिती आहे, आपलं ऑर्गनायझेशन जे आहे ते एक फॅमिलीसारखं आहे, जे प्रेक्षक आहे ते आपले नातेवाईकसारखे आहे. तर आपल्याच माणसाच्या समोर एक बिकिनी घालण्यामध्ये कशासाठी लाज वाटली पाहिजे किंवा भीती वाटली पाहिजे? मला तरी ह्याच्यामध्ये काय असं काय शर्मेबद्दल म्हणजे असं काय लाज असं येईल असं तरी मला तरी काय वाटत नाही. आपलीच लोकं आहेत सगळी, तर त्याच्यामध्ये कशाला एवढी भीती वाटली पाहिजे? जिंकेन अशी अपेक्षा आहे आणि माझे प्रयत्न पण चालू आहेत, मेहनत पण घेते, आता बघायचं. <laughs> Thank you.
Thank you Amala.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.